परी हूँ मैं, परी हूँ मैं. नमस्कार.
कशासाठी नमस्कार चमत्कार एवढा कशासाठी लावलाय ग? बस आहे बस, कमार मोड. अगं बस, अगं बस. काहीतरी मतलुबाच्यासाठी तू माझ्याकडे पाया पडायला लागली.
तसंच वाटतं बाबा तुम्हाला.
वाटतं म्हणजे मला खरंच वाटतंय म्हणा.
तुम्हाला तुम्हाला पंचमीच्या हार्दिक हार्दिक
हा. तू महादेवून आलीस, माझ्या पाया पडलीस का?
हे काय पडले की?
कवा? कसलं तसलं तसलं असतंय काय?
पडले की होय, पाचदा पडले. आता.
अगं त्या म्हशीचं शेण काढून तू पाया पडायला लागलीस.
आता का बसू का तिथंच पायापाशी जाऊन?
हा, तसं पाया तसं पाया पडणं असतंय?
कमर मोडन की माझं. तुम्हाला पंचमीच्या हार्दिक
मला गरज नाही त्या पंचमीची हार्दिक शुभ नगन फिजस्ट नग नकरे काय ते सांग.
बरं, तुम्हाला धरा पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं काय ढंग इथं, एवढे ढंग.
बरं ऐका ना.
हा, सांग ना, सांग.
चप्पल काढून.
हा नाही ते काय?
नाही, चप्पल मध्ये येते हो.
हा. मग
ते मी काय म्हणत होते, यो, जरा दमानी बोला की.
हा. कशासाठी बरं सांग ना, तुझी काय काय काम आहे ते सांग मला पटकन.
तुम्ही आधीच एवढा चिडलात आणि जाऊ मी मुद्द्यावर येत तेव्हा तर हानितानच मला.
तुझा मुद्दा तिकडे राहू दे, सांग मुद्द्याचं काय आहे ते. बोल.
तुम्हाला पंचमीच्या हार्दिक
मला नाही गरज त्या पंचमीची हार्दिक शुभेच्छा.
धर आहे तुला.
शाबू नाही मला एवढा करून आणलास, ती बरी आलीस घेऊन शिने मला हार्दिक शुभेच्छा करायला.
आणि तो शाबू नाही केला.
कोणी केलाय?
मी तर खायला
काय नोकरी नाही का तुझी मी शाबू करायला?
नाही, तुमच्या सगळ्यासोबत केला असता.
मला करायचं नाही शाबू, मी हाटला चालले खायला.
भूक लागली वय तुमच्या भरोशा आले.
मी मी हॉटेलमध्ये चालले आज.
हॉटेलमध्ये कुठं शाबू भेटतोय होय?
सगळं मिळतं, फक्त आईबाप मिळत नाही तिथं.
बरं भिजविलेला आहे का शाबू?
नाही, भिजवेल नाही.
हो म्हणलं भोपळा असन, शाबू असन, दही असन, ताक असन.
आहे ना. भोपळा खान भोपळे हो अजून.
नाही वय.
नाही वय करून तोंडावर तर किती ही होती आणि खायला बसल्यावर चार चिपटेचं अन्न
गावाला जायचं म्हणली होती ना गावाला.
मी तेच सांगा आली, हे बोलून देतात का?
सांग. मला गरज नाही तुझी, जा तिकडं.
बरं, ऐका ना.
हा, सांग.
मी काय मी तिकडे चालले.
सांग ना. कुठं?
करडाला बघ ग. ते ओरडत आहे मध्ये. मी फिरायला चालले.
हा.
तर ते तुमचा लेक नाही का हिथंच आहे इथं.
हा. हा.
तर त्यांना तेवढं 4-5 10 दिवस खायला प्यायला.
दुसरी बायको करून दे आणि ठेव इथं तुझा फिरायला, मी रिकामी नाही भाकरी करून घालायला.
अहो माय का दुश्मनी नाही.
हो. मी दुश्मनी नाही, टाईम आला की माय गवसती. हा हॉटेलमध्ये खायला नाही माय गवसत होय, फिरायला नाही माय गवसत एका दिवशी. हा
मग तेच मी फिरायला चालले ना.
मग मला घेऊन चल ना, मी बी येते, चल मी बी येते.
मग 10,000 रुपये भरावं लागतील.
तुझी पिशवी सांभाळते तुझी, चल. मग 50 भर की, मला काय करायचे?
तुम्हाला भरावं लागतील ना.
कुठले?
आता मग माझ्याकडे माझ्या पुरतेच होते ते भरून.
मग जाऊ नको, कॅन्सल कर.
तेवढं त्यांना खाऊ तुमचा लेक उपाशी मरण, मला काय
मी करणार नाही. मी नाही. उपाशी मरू, मला काय करायचे? तुझ्या हवाले केल्या तर उपाशी मरणार तर काय कर, मला काय घेणे?
त्यांच्या पोटामध्ये
अरे तू बी सांगत होता की जरा काही. हा निवळ येतोस बायकोच्या पदराखाली झाकून ना आणि इथं मला हे करतोस.
मी भोळा भोळा माणूस आहे
माहेराला चालली असेल किंवा सणाचं. होय.
भोळायस होय तू.
सणाचं माहेराला जाऊ द्या की.
दोघं बी सारखेच कसे आहेत.
काय करावं आता?
तीच तर म्हणलं, सारखेच कसे आहेत दोघं बी.
होय.
कणगिवणी.
दोन दिवस जाऊ दे की तिला माहेराला.
जाऊ जा माहेराला, जाऊ ना कुठं जाऊ, मला काय करायचंय?
मग घाला की दोन दिवस
मी नाही घालणार कुणाला.
मला तिकडे जायचंय, स्वित्झर्लंडला जायचंय, स्वित्झर्लंड.
नाही घालणार. तिकडे लेनला जाणार तर तिकडे डेंगण्यात जा तिकडे, मला घेणं नाही.
अहो, त्यांना भाकरी घाला.
मी घालणार नाही, टकुरा उठू नको माझं हो.
मला काय म्हणाव का नाहीच बाबा.
म्हणावं का नाही माझे?
एक तर काय खायला बी केलं नाही माणूस, उपाशी तापाशी तुमच्या भरोशा.
अगं पण तुमची नोकरी नाही कमी.
सासू इतकी सासू मोठ्या जात्या.
कशाला? कशाला तिथं कामाला लय सासू दिसते अशी टाळ्या वाजू वाजू. होय, दुसऱ्याला नाही दिसत सासू, हं? होय, चहाचा कप आणीन एखादी उलच काय करून आणीन फराळ पाण्याचं, ती नाही सुधरत. ती कुठे जायची सुधरत जाते का सासू?
मी उपाशी आले, तुम्हाला कुठून आणू?
हा?
मी उपाशी आले.
कणगिवणी खाऊन आलात की.
कशात ते चहा सुद्धा नाही पिली.
चहा सुद्धा नाही पिली, गप आहे.
तुमच्या भरोशा आले इथं.
गप. चहा पिली नाही जणू, नाक दिवा निसता खायला सोकलेला आहे.
जाऊ दे, चला आपण कुठं खाऊ.
निघ.
एक दोन घरं मागून खाते मी.
खा कुठं खायचं
म्हणे मी चंद्रकलाबाईची सुनई, मी मला द्या उलसक. मी चंद्रकलाबाईची सुनई, मला द्या मी सगळ्या तुमच्या इज्जतीचा गल्लीभर कचरा करू
कोण नाही देणार? ती म्हणेन तिथं लय करू दे. त्यांना माहितीये ही कामावाली आहे, हिच्याकडून काहीतरी गलती झाली असेल म्हणून ही सून मागायला लागली. ही केलं जर तुला कुटका वाढला तर मी तुझ्या पाया खालून जाईल.
चल चल बाई, आपण माझी इथं खा. मी म्हणेन ती सासूच तिथे आगाऊ आहे.
जा, हे डंगार द्यायला लागले, जा.
जा. मी सासू.
हो, हे बोचरा डंगार द्यायला लागले, जा खायला.
मी आई आहे तिची.
आई आहे, जा घेऊन.
म्हणेन ही सासूच आगाव आहे, चल बाई.
जा जा जा, निघा निघा दोघं बी.
लय आगाऊ आहे, देत नाही खायला, वय, देत नाही का?
हो. तुम्हाला दिलं तर जा बघा, चार घर नाही 50 घर सर निमगुरा जर मागितलं तुम्हाला चिपटावर कोणी धान्य दिलं तर मला म्हणा.